Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज.
अमरावतीत फरार सराईत आरोपी छोटा डॉन श्रावण बनारसे याला अखेर गुन्हे शाखेने केले जेरबंद. अमरावती पोलीस आयुक्तालय आणि ग्रामीण हद्दीतील विविध गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या सराईत आरोपी श्रावण बनारसे उर्फ छोटा डॉन याला अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने अखेर अटक केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात या प्रकरणाचा समांतर तपास सुरू असताना दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन कोतवाली हद्दीतील आदर्श हॉटेलसमोर एका इसमावर अज्ञात हल्लेखोरांनी चाकू हल्ला केल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी पोहोचलेल्या गुन्हे शाखेच्या पथकाने पाहणी केली असता जखमी व्यक्ती फरार झालेली होती. अधिक तपासात जखमी व्यक्ती हीच फरार आरोपी श्रावण बनारसे असल्याचे समोर आले. गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या वीस मिनिटात आरोपीचा शोध लावला. विचारपूस केली असता त्यांनी यशोदानगर येथील राहुल धर्माळे, अंशू पटेल आणि शिवम यांच्याशी जुन्या वादातून झालेल्या चाकू हल्ल्याची माहिती दिली. आरोपीला तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर पोलीस स्टेशन कोतवाली येथे फिर्याद नोंदवून पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा येथे दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. अमरावती पोलीस आयुक्तालय तसेच ग्रामीण हद्दीतील इतर गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या आरोपीला पुढील तपासासाठी संबंधित पोलीस स्टेशनच्या ताब्यात सोपवण्यात आले. ही कारवाई अमरावती पोलीस आयुक्तालय व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कामगिरीची देखरेख पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार दीपक सुंदरकर, अतुल संभे, जहीर शेख, संग्राम भोजने आणि सूरज चव्हाण यांनी आरोपीला अटक करण्याची कारवाई पूर्ण केली. Loktrishulnews, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.